नमस्कार, आशू फूड चॅनलमध्ये मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज बनवणार आहे ढोकळा. तयार करून ठेवलेल्या पिठापासून किंवा बाजारात मिळणाऱ्या पिठापासून बनवला जाणारा ढोकळा. लागणारे साहित्य: ढोकळ्याचे तयार केलेले पीठ, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, तेल, जिरे, मोहरी इत्यादी साहित्य. सर्वप्रथम पाणी गरम करायला ठेवायचे आहे. तयार केलेले किंवा बाजारातून आणलेले ढोकळ्याचे पीठ पाणी टाकून भिजवून घ्यायचे आहे. आधी पाणी गरम करायला ठेवल्यामुळे ढोकळा जाळीदार बनतो. पिठात सोडा असल्यामुळे सोडा ॲक्टिव्ह होतो व गरम यावर ठेवल्यानंतर सोडा ॲक्टिव्ह असल्यामुळे जाळी होण्यास त्याचा उपयोग होतो. जर आधी पीठ कालवून घेतले आणि नंतर पाणी ठेवले तर ढोकळा कडक होतो. या पद्धतीने पीठ करून घ्यायचे आहे पाणी टाकून. हे मिश्रण जास्त पातळ किंवा घट्ट नसावे. भजे बनवण्यासाठी जे प्रमाण ठेवले जाते पिठाचे त्याच पद्धतीने ढोकळ्याचे ठेवायचे आहे. प्लेटला तेल लावून घ्यायचे आहे. यामुळे ढोकळा खाली चिटकणार नाही. या पद्धतीने तेल लावून घ्यायचे आहे. आता यात तयार केलेले मिश्रण टाकायचे आहे. मिश्रण टाकल्यानंतर सर्व बाजूने समान राहण्यासाठी सेट करायचे आहे हलक्या हाताने. पाणी गरम झाले आहे, त्यावरती जाळी ठेवून हे मिश्रण ठेवायचे आहे. 15 ते 20 मिनिटांसाठी झाकून ठेवायचे आहे. 15 ते 20 मिनिटं ढोकळा वाफवून घेतल्यानंतर ढोकळा तयार आहे. ढोकळा तयार आहे की नाही पाहण्यासाठी काडीने किंवा चाकूने त्याला टच करून पाहावे. जर मिश्रण लागले नाही तर समजावे ढोकळा तयार आहे. तयार झालेल्या ढोकळ्यावर फोडणीसाठी तेल, जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. त्यामध्ये कट केलेली हिरवी मिरची टाकायची आहे. कढीपत्ता. ढोकळ्यात गोड प्रमाण आवडत असेल तर यात साखर टाकून पाणी टाकायचे आहे व साखर विरघळून घ्यायची आहे. तयार केलेला ढोकळा कट करून घ्यायचा आहे. ही रेसिपी हॉस्टेलवर किंवा बाहेर कुठे राहत असाल तर ही रेसिपी अगदी सोपी आहे, कुठेही करू शकता. तयार झालेली फोडणी यावरती टाकायची आहे. त्याचबरोबर बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आहे. तयार आहे खमंग झटपट ढोकळा रेसिपी.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.